परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये सीआयडीचं पथक परभणीमध्ये पोहोचलेलं आहे. न्यायाधीश व्ही एल अचालिया यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय चौकशी नेमण्यात आलेली होती. त्या चौकशीचा अहवाल मानवाधिकार आयोगाकडे देण्यात आला. त्यानंतर आता सीआयडीचं पथक चौकशीकरता परभणीमध्ये दाखल झालंय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी परभणीमध्ये सीआयडीचं पथक दाखल झालेलं आहे. दिवाकर माने माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. दिवाकर,
ती न्यायदंडाधिकारी यांनी अ, अ, त्यांचा अहवाल जे समोर आला होता, मानवाधिकारी अ, यांच्याकडे जे पी एल आचले यांनी अहवाल दिला होता, त्याच्यानंतर अ, न्यायाधी अ, जे न्यायदंडाधिकारी होते त्यांनी अ, असं सांगितलं होतं की सोमनाथचा मृत्यू हा म-, पोलिसांच्या मारहाणीमुळेच झाला असावा. तर त्या, त्यामध्ये आता, अ, पुढील कारवाई करण्यासाठी सीआयडीचं पथक हे परभणीमध्ये दाखल झालेलं आहे. जवळपास सत्तर पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव ह्याच्यामध्ये आले होते. तर आता बघण्याचा भाग हे आहे की सोमनाथच्या परिवाराला आता सीआयडीची, अ, पथक भेटणार आहे आणि पुढील काही चौकशी होईल हे बघण्याचा भाग आहे.
धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहिती करता.